समाज कल्याण विभागाची या ठिकाणी भरती आणि तिचा आपण अभ्यास करतोय. त्यामध्ये गृहपाल हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे, महिलांसाठी आहे, पुरुषांसाठी सुद्धा आहे. दोन्हींची तयारी आपण करतोय, लघुलेखक, लघुटंकलेखक आणि यस. आता परीक्षा कधी डिक्लेअर होऊ शकते, कारण की नवीन सरकार, नवीन स्थिर सरकार आपण म्हणूया, परीक्षा होत राहणार आहे. तुमचा अभ्यास असला पाहिजे. आज आपला मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहावरचे 25 प्रश्न बघायचे. पेपर TCS घेणार आहे. ओके, थोडंसं त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी या टेस्ट बनवतो आहे. 3 टेस्ट तुमच्यासाठी अपलोड केली आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, ॲप डाउनलोड करून घ्या. कोर्सेसमध्ये जाऊन 2 नंबरचं फोल्डर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला समाज कल्याणची ही बॅच भेटणार आहे. काही अडचण असेल तर हा नंबर आहे, तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकतात. बघा प्रश्न काय आहे. पहिला, खालीलपैकी रीती वर्तमान काळातलं वाक्य ओळखा, काळ ओळखा. हा एक सोपा प्रश्न आहे, तो येतो आणि आपल्याला मार्क्स देऊन जातो. तुम्हाला सुद्धा हे मार्क्स मिळवायचे आहेत. या ठिकाणचा एक एक मार्क आपल्यासाठी महत्वाचा आहे, एक एक गुण महत्वाचा आहे. तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. रीती वर्तमान. देवा सर्वांना सुखी ठेव, मी खात्रीने उत्तीर्ण होईन, तो नेहमीच उशिरा येतो. रीतीमध्ये काय असतं माहिती का, एखादी रीत असते, एखादी प्रथा असते, एखादा रीतिरिवाज आपण ज्याला म्हणतोय, जे सातत्याने चालत आलेलं आहे, ते पुढे चालू शकतं. असं असेल, नेहमीच घडणारी एखादी घटना असेल तर त्याला आम्ही रीती काळ म्हणतो. आता इथे वर्तमान काळाचा विषय सोडा, पण इथे नेहमीच हा जो शब्द आलाय ना, तो आम्हाला उत्तर देऊन जातो. तो नेहमीच उशिरा येतो. भूतकाळात तो नेहमीच उशिरा येत असे, पुढे भविष्यकाळात तो उशिरा येत राहील. नेहमी शब्द या ठिकाणी तुम्हाला एकदम सोपं करून ठेवतोय. या प्रश्नाला पुढे जातोय मी. शब्दाच्या एकूण जातीपैकी किती शब्दजाती अविकारी आहेत तुम्हाला मी सांगितलंय. एकूण जाती किती आहेत? 8 आहेत. 8 मधल्या 4 विकारी, 4 अविकारी. विकारी म्हणजे ज्यांच्यामध्ये बदल होत आहेत, ज्यांचं लिंग, वचन, विभक्ती यानुसार ज्यांच्यामध्ये बदल होत आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या 4 विकारी जाती आहेत. आणि मग शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय या अविकारी जाती आहे, ज्यांच्यामध्ये बदल होत नाही. लिंग, वचन, विभक्ती याच्यानुसार काही बदल ज्यांच्यात होत नाही अशा शब्दांच्या अविकारी जाती 4 आहेत. ज्यांचा अभ्यास कमी आहे त्यांनी 8 8 8 आपल्या डोक्यात फिट केलेलं असतं, पण इथे पुढे अविकारी दिला आहे, हा शब्द विसरू नका. विकारी विचारले, विकारी सुद्धा 4 आहेत. पुढे जातोय, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. बघा, भाववाचक नाम तुम्हाला ओळखायचं सांगितलेलं आहे. भाववाचक नाम ओळखायचं सांगितलेलं आहे.
मग काय आहे? वेड, नवलाई, नव्याची, लावते. एकतर बघा, लावते हे क्रियापद आहे, वेड हे काय आहे? वेड, नवलाई. आता हे भाववाचक म्हटलं की प्रत्यय तुमच्या डोक्यात लगेच आले पाहिजे. पना, पण, ई, त्व असे प्रत्यय आले पाहिजे आणि ते डोक्यात आले की मग नवलाई हे आमचं उत्तर रेडी होतं. कोणता शब्द? अशुद्ध शब्द नाही. बघा, म्हणजे शुद्ध आहे. कोणता शब्द आहे जो शुद्ध आहे? 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, पूजनीय, परीक्षागृह, तज्ञ, आशीर्वाद. आता इथे जर बघितलं तुम्ही आशीर्वाद लगेच चुकतंय. आम्ही आशीर्वाद शब्द अनेक वेळा बघितलाय, अनेक वेळा परीक्षेला आलाय. आशीर्वाद मधला हा शीर दीर्घ असला पाहिजे, परीक्षामधला री दीर्घ असला पाहिजे, म्हणजे दोन तर कट झाले. पूजनीय, पूजनीय मधला हा नीय असा असला पाहिजे. तज्ञ बरोबर आहे, येथे फक्त तज्ञ बरोबर आहे. 3 नंबरचं उत्तर तुमचं बरोबर आलं पाहिजे. वाऱ्याने हलते रान, यातील रान या नामाचं लिंग कोणतं? बघा, रान लिंग ओळखायचंय, तो, ती, ते, 3 सर्वनाम आहेत, तिघांचा वापर करून बघा. काय? तो रान म्हणणार, ते रान म्हणणार, ती रान म्हणणार. तो तर जमत नाही म्हणजे पुल्लिंग नाही, ती जमत नाही स्त्रीलिंग नाही, ते रान आम्ही म्हणतोय, ते रान म्हणजे ते पुल्लिंगी किंवा स्त्रीलिंगी दोन्हीच्या तिसराचे, त्याला आम्ही नपुसकलिंगी असं म्हणतोय. नपुंसकलिंगी शब्द आहे रान हा. अपूर्ण म्हण पूर्ण करा. अन्नछत्रात जाऊन टिंबटिंब. बघा, अन्नछत्रात जाऊन मिरपूड मागू नये, अन्न घ्यावे खाऊन, शांत राहावे बसून, अन्नदान घ्यावे करून. म्हण आहे आणि वाचनच लागतं. टोला मारून टोले मारू जमत नाही, तसं जमणार नाही. 6 नंबरचा प्रश्न आहे. अन्नछत्रात जाऊन मिरपूड मागू नये. अन्नछत्रात जाऊन मिरपूड मागू नये. अन्नछत्र एकतर तुम्हाला ते फ्रीमध्ये भेटतंय, अन्नदान होतंय, त्याच्यात तुम्ही म्हणतायत नाही ठेचा आणा, चटणी आणा, लोणचं आणा, असं नाही चालणार. खायचं जे भेटतंय ते खायचं, निघायचंय. हा, पुढे जातो. वडील म्हणजे आपलं काही गोष्टी जर फुकटात भेटत असेल ना, घेऊन घ्यायच्या, असं जास्त तिथे त्याला फिल्टर लावायची नाही. वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायचा अचूक मायना कोणता? बघा, वडीलधारी मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, त्यांच्याबद्दल आम्ही जेव्हा पत्र लिहायला सुरुवात करू तेव्हा तीर्थस्वरूप, तीर्थरूप, तीर्थ स्वरूप, तीर्थरूप कशा पद्धतीने लिहिणार. आता याच्यामध्ये सुद्धा त्यांनी शुद्ध अशुद्धतेचा विषय घातलेला आहे.
म्हणजे तीर्थस्वरूप तर दोन ठिकाणी दिले, तीर्थरूप दोन ठिकाणी दिले, एका ठिकाणी ऱ्हस्व एका ठिकाणी दीर्घ आहे. तुम्ही म्हणाल ऑप्शन चुकले का? चुकले नाहीये, बरोबर आहे. तुम्हाला ऱ्हस्व आणि दीर्घही माहित असलं पाहिजे आणि तीर्थरूप की तीर्थ स्वरूप हेही माहित असलं पाहिजे. त्याला उत्तर द्यायचे मला पटपट. आणि तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायचे असेल ना तर अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी टेस्ट पेपर्स अपलोड होत आहेत. तुमची समाज कल्याणची स्पेशल बॅच आपण चालू केलेली आहे. त्या बॅचमध्ये तुम्हाला हे सगळे लेक्चर्स, सगळ्या टेस्ट पेपरचे PDFs त्या ठिकाणी भेटणार आहेत. याच्या आधीच्या 2 टेस्ट झालेल्या आहेत. ज्यांनी त्या टेस्ट सोडवलेल्या नाही त्यांनी वेळ लावून सोडवा त्या टेस्ट. ओके. तीर्थ स्वरूप आहे ना, हे तीर्थ आहे ना दीर्घ असतं. ती पुढे जातोय. बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हांचा उपयोग करतात? बघा, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहायचे आहे, कोणते विरामचिन्ह वापरले जाते? दुहेरी अवतरण, अपसारण, संयोग चिन्ह, एकेरी अवतरण. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहायचे जसंच्या तसं. तो म्हणाला मी नंतर येतो, तिथे मी नंतर येतो आहे ना, इथे कोणतं चिन्ह वापरणार तुम्ही? तो म्हणाला पुढे कॉमा देत आहेत, स्वल्पविराम देत आहेत, पण पुढे काय? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे तुम्ही असं वापरणार, मी नंतर येईल, इथे इथे इथे, आणि असं हे दुहेरी काहीतरी असणार, त्याला दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतात. डबल इन्व्हर्टेड कॉमा असं आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे लिहितोय आम्ही, जे डायरेक्ट स्पीच असतं ना त्यामधले. ओके, पुढे जातोय मी. शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न आणि विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला आम्ही काय म्हणतोय? जसं आपण बोलतो ना तसा सरळ अर्थ निघत नाही त्याचा, त्याचा काहीतरी भिन्न अर्थ निघतो, विशिष्ट अर्थाने त्याचा वेगळा अर्थ मिनिंग निघतो, डबल मिनिंग असं आपण त्याला म्हणतोय, किंवा थोडासा वेगळा, त्याला आम्ही काय म्हणतोय? सामासिक शब्द, म्हणी, जोड शब्द, वाक्प्रचार. 9 नंबरचा प्रश्न आहे, चुकवणार आहे तुम्हाला. तुम्ही जर सामासिक शब्द त्याला म्हणणार नाहीये, जोड शब्द त्याला म्हणणार नाही, पण म्हणी की वाक्प्रचार. तुम्ही इंग्रजीमध्ये बघितलंय, फ्रेजेस बघितले, फ्रेजेस, फ्रेजेस म्हणजे वरून दिसायला वेगळाच त्याचा अर्थ निघतो. हा, काहीतरी आपलं वाटतं कुत्र्याबद्दल आहे, हे मांजराबद्दल आहे, तसं नसतं. त्याला आम्ही वाक्प्रचार म्हणतो. काय म्हणतो त्याला? वाक्प्रचार म्हणतो. म्हणजे शब्दशः अर्थ त्याचा निघत नाही, वेगळा अर्थ निघतो, वाक्प्रचार आम्ही त्याला म्हणतो आहे. आणि म्हणी काय? म्हणी म्हणजे लोकांमध्ये पूर्वापार चालत आलेल्या काही अशा शब्दांची हे असते, त्याला आम्ही म्हणी म्हणणार. ओके, जुळणी असते. कमळ समानार्थी नसलेला, पद्मा, सरोज, पंकज, राजीव, 3 तर कमळाचे समानार्थी शब्द आहे, तुम्हाला लिहून घेता येईल, नोट डाऊन करता येईल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कमळसाठीचे समानार्थी शब्द बघा, 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
कमळ म्हणजे सरोज, कमळ म्हणजे पंकज, कमळ म्हणजे राजीव, पद्म नाही. सरोज, राजीव, पंकज, कमळसाठी समानार्थी शब्द पाठच करून ठेवा, लय वेळा आलाय. पुढे जातोय. धान्य पाखडण्याचं साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक अचूक शब्द कोणता? धान्य पाखडण्याचं साधन. बघा बरं, ताट, टोपले, हवा, सु. पाखडणं म्हणजे काय असं ते गावाकडचं माहिती आहे. तर बरेचसे विद्यार्थी मैत्रिणी तुमच्यात असणारे महिला गृहपालची तयारी करतायत, मुख्य सेविकेची तयारी करतायत, निश्चितपणे हा प्रश्न नाही चुकणार. आणि त्याच्यावरून एक म्हण सुद्धा आहे, हा म्हण सुद्धा आहे, ते म्हणजे सूप असतं. काय असतं ते? सूप असतं. पुढे गटात न बसणारा शब्द कोणता? गाय, वासरू, लेकरू, फुल. गटात न बसणारा. बघा बरं, वेगळा काय? गटात बसत नाहीये. 12 नंबरचा प्रश्न आहे. गाय, ती गाय, ते वासरू, ते लेकरू, ते फूल. जमलं की तीन नपुसकलिंगी आणि एक स्त्रीलिंगी. मग वेगळं काय येणार? वेगळं काय येणार? असंही वेगळं आपल्या डोक्यात असं यायला असतं की हे पिल्लं आहेत त्यांची, वासरू पिल्लू आहे, लेकरू पिल्लू आहे, पण फुलाचं पिल्लू काय नाही माहित. पाकळी. पुढे विरुद्धार्थी चुकीची जोडी ओळखा. बघा विरुद्धार्थी शब्दाची प्रासादसाठी राजवाडा शब्द वापरलाय, कृतज्ञसाठी कृतज्ञ वापरलाय, गुळगुळीसाठी खडबडीत वापरलाय, शिक्षासाठी बक्षीस वापरलाय. तीन जोड्या विरुद्धार्थी आहे, एक मात्र चुकी आहे आणि चुकीला माफी नसणार आहे. त्याच्यावर टिक करावंच लागणार आहे तुम्हाला. कृतज्ञ म्हणजे काय? उपकार जाणणारा. कृतज्ञ उपकाराची जाण न ठेवणारा. शिक्षा पनिशमेंट, बक्षीस, अवॉर्ड, रिवॉर्ड, काय म्हणायचं ते म्हणा. विरुद्धार्थी गुळगुळीत आहे, ओके, आणि खडबडीत आहे, खडखडीत आहे. ते आंतरद्रव्य झाली का माहिती ना विज्ञानामधली? गुळगुळीत आंतरद्रव्य झाली का? खडखडीत, खडबडीत, खडबडीत म्हणायचं. प्रासादाला राजवाडा म्हणतो आम्ही, राजवाड्याला आम्ही महाल म्हणतो. ओके, हा समानार्थी शब्द आहे. पहिलं उत्तर या ठिकाणी येते. कोणत्या नामाचं वचनच बदलत नाही. घड्याळ, पाणी, आसू, पिलू, एक आणि अनेक आपल्या डोळ्यासमोर आणून बघ. एक घड्याळ असेल, अनेक काय म्हणणार? 14 नंबरचा प्रश्न आहे. एक घड्याळ आहे, अनेक घड्याळे होणार. एक पाणी आहे, अनेक पाणी होणार, पाण्या होणार. बघा बरं. एक आसू आहे, अनेक आसवे होणार. एक पिलू आहे, अनेक पिले होणार. पाणी पाणीच. पदार्थवाचक शब्द जे आहेत त्याचा अनेक वचन होत नाही. त्याचा अनेक वचन तिकडे लिटर, मीटर, किलोमीटर तिकडे वाढवणार, इकडे नाही. ओके, म्हणजे 1 लिटर पाणी, 10 लिटर पाणी, 50 लिटर पाणी, तिकडे त्याचं जे एकक आहे का ते वाढवणार आम्ही. पाण्याला आम्ही अजिबात गढूळ करणार नाही. पुढे जातोय. सामान्यतः स्त्रियांना दागदागिने, भारी कपड्यांची भारीच आवड आहे. यातील भारी हा शब्द कोणत्या जातीचा आहे? भारी कपड्यांची भारीच आवड. विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, सर्वनाम, भारी काय आहे? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, कपडे कसे आहे? भारी कपडे आहे. तुमच्यातले किती जणांना भारी कपड्यांची आवड आहे? सगळ्यांनाच असते, पण कसं आपली आपली आर्थिक परिस्थिती त्याच्यानुसार मग ते थोडस हा मुरड घालावी लागते ते आवडीला आपल्या. पण हे विशेषण आहे, कपड्याबद्दल अधिक माहिती सांगते. कपडे कसे आहे? भारी आहे. आणि तुम्हालाही आपला स्कोअर भारी करायचा असेल ना, तर मग तुमच्यासाठी अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन लय भारी आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर समाज कल्याण भरतीची टेस्ट सिरीज सुद्धा आणलेली आहे. तुम्हाला मॅक्झिमम टेस्ट आपण देऊ. 3 टेस्ट पेपर अपलोड केलेले आहेत, अजून पुढे टेस्ट पेपर्स अपलोड होतील. मुख्य सेविकेचे 10 टेस्ट पेपर मी वेगळे दिलेले आहेत. मुख्य सेविकेचे बॅचमध्ये आपण देत नाही, समाज कल्याणचे बॅचमध्ये देतो आहे. ओके, तुम्हाला नक्कीच हे सगळे टेस्ट पेपर्स डाउनलोड करता येतील, ते सोडवता येतील. समाज कल्याणची स्पेशल बॅच आहे, तीही जॉईन करता येईल. निरीक्षक असेल, गृहपाल असेल, लघुलेखक, लघुटंकलेखक, सगळ्यांचा टोटल सिलेबस आपण या ठिकाणी कव्हर करून घेतोय. अजून आपले प्रश्न राहिले. उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते. उजाडले कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? उजाडले भावकर्तुक, धातू साधित, संयुक्त, अकर्मक. उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. उजाडले, मळमळले, सांजावले, गडगडले, पहाटले, काय असेल हे? असं जर असेल ना गडबड घोटाळा, तर त्याला आम्ही भावकर्तृक क्रियापद असं म्हणतो आहे. काय? भावकर्तृक क्रियापद. ते क्रियेचा भाव हे त्याचं क्रियापद आहे असं आपण समजतो. सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय. मराठीमध्ये एकूण सर्वनाम किती असं विचारलं, उत्तर वेगळं आहे. सर्वनामाचे प्रकार विचारले, उत्तर वेगळं आहे. ते प्रकार कोणते तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्ही म्हणाल कुठे भेटतील? समाज कल्याणची बॅच जी आहे, समाज कल्याणच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये मराठीचं फोल्डर आहे, त्याच्यातले अख्खे बेसिक लेक्चर पाहून टाका. आउट ऑफ 50 पैकी 50 मार्क्स पक्केच झाले पाहिजे. एकही टॉपिक सोडलेला नाही. सगळ्या टॉपिकवरचे लेक्चर तुमच्या बॅचमध्ये अपलोड आहे. तुम्ही ज्या क्षणी बॅचला प्रवेश घ्याल त्या क्षणी तुमचं सुरू होतोय कोर्स, आणि तिथून पुढे तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमच्या जेवढे दम आहे, जेवढा स्पीड आहे, तेवढ्या स्पीडने ते लेक्चर्स तुम्ही बघू शकता.
एकंदर प्रकार 6 आहेत पण सर्वनाम 9 आहेत. कोणते सर्वनाम तुम्हाला आठवतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा एका वहीवर लिहून काढा. प्रकारही लिहून काढा 6. तुम्ही आता लेक्चर बघत असाल, पॉज करा, नंतर त्या ठिकाणी 6 प्रकार कोणते आहेत, 9 सर्वनाम कोणते आहेत, तोंडपाठच पाहिजे मलाही. पुढे जातोय मी. हो तर अगदी बरोबर, 110 मोहरा होत्या. वाक्प्रचार ओळखा, वाक्याचा प्रकार ओळखा, माफी असावी. उद्गारार्थी, होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थक. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. हो तर आता इथे उद्गारार्थीला कुठे आहे का हो? उद्गारार्थी चिन्ह आहे का? नाहीये, म्हणजे उद्गारार्थी येणार नाही. बरं, याच्यात नकार आहे का? नाही. प्रश्नार्थक चिन्ह आहे का? नाही. काटाकाटीचा कार्यक्रम केला, आमचं उत्तर होकारार्थी आलं. काटाकाटी करता आली पाहिजे. पुढे जातोय मी. मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त अचूक शब्द कोणता? मान्यता, मान्यवर, माननीय, अमान्य. मान्यपासून तयार होणारा उपसर्ग, उपसर्ग म्हणजे आधी शेपूटने लावायचं, आधी ते पुढचं मुंडकं जोडायचं. ट्रॅक्टरला नसतं का? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मान्यला मान्यता हा तर हे झाला, प्रत्यय झाला. मान्यवर प्रत्यय झाला, माननीय प्रत्यय झाला, अमान्य हे बघा हे पुढे. 4 नंबरचं उत्तर तुमच्या समोर. प्रसिद्ध लेखक आहेत चिंत्र्य, चिंतामन, त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव काय? बघा, साहित्य, साहित्यकार, त्यांचे वेगवेगळ्या कादंबऱ्या, कथा, नाटकं यावर प्रश्न आले, त्यांचे टोपण नाव यावर प्रश्न आले, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोणता एखादा दिवस आम्ही साजरा करतोय त्यावर प्रश्न आले. की त्र्य खानोलकर यांचं टोपण नाव काय? ग्रेस, आरती प्रभू, केशव कुमार, अनिल. आणि या प्रत्येकाची तुम्हाला पूर्ण नावं माहीत असली पाहिजे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इंटरेस्टिंग आहे. चिंत्र्य खानोलकर, कवी ग्रेस, गोडघाटे, माणिक गोडघाटे काय नाव आहे मला सांगा पुन्हा. आणि त्यांचं नाव काय आहे? केशव कुमार. आम्ही कोणाला म्हणतो? आरती प्रभू यांना चिंत्र्य खानोलकर असं आम्ही म्हणतो आहे. ओके, पुढे जातोय. स्वरादी वर्ण कोणता? इथे थोडंसं हे 2 3 मागे पुढे झालंय, थोडं ते लक्षात. ओ औ अ महा क्षज्ञ अ आ. जेव्हा आन्सर की बघाल तेव्हा घोळ होईल. काही जण म्हणतील अरे इथे जर 2 नंबर 3 नंबर दिले, 3 नंबर इथे आलाय, थोडंसं टायपिंग मध्ये घोळ. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वरादी, स्वर आहे आधी ज्याच्या असा तो. मराठीमध्ये 2 स्वर आहेत, हे स्वरादी आहे. ओ औ काय? संयुक्त स्वर आहे. क्षज्ञ काय आहे? विशेष संयुक्त व्यंजन आहे, पाय मोडलेले असतील तर हे. तर मग अ आ काय आहे? स्वरच आहे. अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. चुकायचा विषय नाही, कोणी चुकणार नाहीये. पुढे जातो. ययाती साहित्यकृती कुणाची आहे? ययाती पहिला ज्ञानपीठ पुरस्कार 1974 मध्ये.
विष्णू सखाराम खांडेकर. आणि यांचं साहित्य वाचा एकदा, कधी वेळ भेटला, नोकरीला लागलात किंवा नाही लागलात, रिलॅक्समध्ये यांचं ययाती घ्या आणि वाचा थोडं. म्हणजे काय माहितीये का, शब्द कसे असू शकतात, मराठी भाषा कशी असू शकते ना, मी तर त्याची मजा घेतो. ती कथा वगैरे, ती तर ती कल्पनाशक्ती, तिला काही तोड नाहीये, पण मराठी भाषेचं सौंदर्य जे आहे ना, इथून कळतं ते. वि स खांडेकरांनी त्या सौंदर्यालाच हा पुरस्कार आहे. त्यांचं किती वाचन असू शकतं, लेखन करतायत. बघा आता तुम्हाला एक मी मुद्दाम इथे जरा वेगळं टाकलंय, कविता टाकलेली आहे, तुम्हाला येऊ शकतं, कविता येऊ शकतो, एखादा पॅसेज येऊ शकतो, 2-3 प्रश्न यावर येऊ शकतात. म्हणून मी 23 ते 25 मध्ये तुम्हाला एक कविता दिलेली आहे आणि त्याच्यावर प्रश्न दिले आहे. मग इथे प्राक्तन म्हणजे काय, कवितेमध्ये कोणत्या सुगंधी पदार्थाचा उल्लेख आला आहे, कवितेमध्ये घडा या अर्थाने कोणता शब्दप्रयोग केला आहे, मुद्दाम या ठिकाणी हे दिले, तुम्हाला कविता वाचायची आहे. बघा, थेंबवून आभाळ माया प्राक्तनाला गंध द्यावे, पावसाने या धरेला उदंड ऐशी दान द्यावी, काहिलीत पोळलेल्या या क्षमेला श्वास द्यावे, पावसाने या धरीला अमृताचे कुंभ द्यावे, रोमरोमी या भूमीला गर्द हिरवी कूस द्यावी, पावसाने या धरीला यौवनाची मूस द्यावी. काय मस्त कविता आहे. गंध मिळाला मिळता प्राक्तनाला कस्तुरीही धुंद व्हावी, पावसाने या धरीला मिलनाची रीत द्यावी. आणि मग या ठिकाणी तुम्हाला अर्थ विचारले, प्राक्तन हा शब्द या कवितेमध्ये दोनदा आलाय, दोनदा आलाय प्राक्तन हा शब्द. प्राक्तन म्हणजे काय? प्राक्तन म्हणजे प्रारब्ध, नशीब. लिहून घेऊ शकतात, तुम्हाला तिकडे समानार्थीमध्ये वगैरे कामाला येईल. कोणत्या सुगंधी पदार्थाचा उल्लेख याच्यात आलाय, तुम्ही कविता जर नीट वाचली असेल तर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये कस्तुरीचा उल्लेख आलेला आहे. घडा म्हणजे काय? मूस, कुस, कुंभ, आभाळा, माया. घडा भरावा असं म्हटलेलं आहे. घडा म्हणजे काय असतो? कुंभ असतो, काहीतरी मडकं वगैरे, तसा कुंभ मेळा जो आहे तसा तो घडा असतो. लक्षात ठेवावा लागेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करावं लागेल आणि आपला स्कोर वाढवायचा असेल तर बॅचला जॉईन व्हावं लागेल. समाज कल्याणची स्पेशल बॅच आहे. चला, हे लेक्चर आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.